रोजच्या जगण्यात आपण सहज वावरत असतो की बऱ्याचदा काही गोष्टी आपल्या नजरेतून सुटून जातात, पण या सिनेमातील हिरोईन मात्र प्रत्येक गोष्टीत अर्थ शोधते. कधी रेल्वे स्टेशनवर एखाद्याची नजर ती वाचते, तर कधी एखाद्या लहान मुलाची हलकीशी स्माईल टिपते. हा सिनेमा तिच्या अशा पाहण्याबद्दलच्या कलेचा आहे, न बोलता बरंच काही सांगणारा. सूक्ष्मदर्शनी. ही सूक्ष्मदर्शनी साकारली आहे सुंदर अभिनेत्री नजरिया यांनी. आपल्यालाही आपलं सौंदर्य जपायचं असेल तर PS makeup स्टुडिओला नक्की भेट द्या. त्याचे डिटेल्स कॅप्शनमध्ये आहेत. तर आता वळूया कथेकडे. प्रिया एक गृहिणी आहे. मॅन्युअल नावाचा तरुण आपल्या आईसह शेजारी राहायला येतो, पण अगदी सुरुवातीपासूनच प्रियाला या मॅन्युअलवर संशय येतो आणि त्याच्यावरती लक्ष ठेवून असते. सिनेमा जसजसा पुढे जातो तसतसं रहस्य उलगडत जातं आणि आपण कथेत गुंतत जातो. काही सिनेमे फार आवाज करत नाही, पण बरंच काही बोलून जातात. त्यातलाच हा सिनेमा. सिनेमात ना पल्लेदार संवाद आहेत ना मोठे मोठे सेट, अगदी कमी कास्टिंग, पण त्यांचे परफॉर्मन्स अतिशय दमदार. गोष्ट उत्तम, त्यामुळे हा सिनेमा आपली पकड ठेवून असतो. सिनेमा तसा थ्रिलर, मात्र हाताळतो एक सामाजिक मुद्दा. नक्की पहा आणि सिनेमाशी संबंधित अशा प्रकारच्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.